मग ते पैसे जातात कुठे? नाले साफ करण्याचं सगळ्यात मोठं कॉन्ट्रॅक्ट इथे घेत देण्यात आलं, मग तो पैसे किंवा नाले साफ का नाही झाले? मग ते पैसे गेले कुठे? कोण आहेत हे कॉन्ट्रॅक्टर? त्यांची इन्क्वायरी ब्लॅकलिस्ट का नाही त्यांना करत? या बाबतीत गडकरी साहेबांचं मी आवर्जून कौतुक करीन. जेव्हा जेव्हा एखादा रस्ता डिले होतो, गडकरी साहेब त्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करतात. हा अनुभव माझा आहे. नऱ्यात ते जो साताऱ्याला रस्ता जातो तिथे डिले झाला होता, त्यांनी तिथला कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट केला होता. मग पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये अशा घटना का नाही होत? जर सार्वजनिक आम्ही हे मागणी फक्त पारदर्शक कारभारासाठी करतो.
काही अकरा कोटीचे टेंडर पावसाळी पूर्व कामांसाठी काढले गेले, तेवीस टेंडर काढले गेले. क्षेत्रीय कार्यालय म्हणतं की हे आम्ही काढले नाही, हे मुख्य खात्याने काढले. मुख्य खातं म्हणतं की क्षेत्रीय कार्यालयाने जबाबदारी. ह्या दोघांच्या मध्ये पुणेकरांचा हाल जे झालेला आहे, याला काय आयुक्त काय?
ह्याच्यावर एस आय टी स्थापन करावी ही आमची मागणी आहे. अकरा कोटी रुपयाचा कॉन्ट्रॅक्ट जर दिला असेल आणि त्याची अकाउंटेबिलिटी राहत नसेल, पारदर्शक अकाउंटेबिलिटी आपल्याला मिळाली पाहिजे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे, कारण का सातत्याने मी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की सगळ्यात ज्या महाराष्ट्रात वाईट गोष्टी होतात त्या आपल्या पुण्यातच कशा होत्यात? ड्रग्जचा साठा पुण्यातच, डॉक्टर ते कुठले तरी जे ड्रग तस्करी करतात ते हॉस्पिटलमधून पळून जातात पुण्यातच, इथे पॉश गाडी चा जो ऍक्सिडेंट होतो त्याच्यात रक्ताची बदलाबदली होते ते पण पुण्यातच. ससूनचं एक तर नाव खराब करतायत हे काही थोडक्या लोकांच्या या उद्योगांमुळे. त्यानंतर आता सगळ्यात जास्त पाणी तुंबलंय पुण्यामध्येच. लोकांचे धंदे तुम्ही प्लीज जाऊन बघा, व्यवसाय किती अडचणीत आले सिंहगड रोडला. आम्ही आता त्यांचं दुःख पाहून आले. छोटे छोटे टेलरचं काम असेल, कपड्याचं काम असेल, हे सगळे छोटे व्यवसाय करणाऱ्या आमच्या भगिनी, कमरे इतकं पाणी त्यांच्या दुकानांमध्ये, कोण भरपाई देणार? आम्ही भरपाईची मागणी केली, ते आम्ही भरपाई, आता जबाबदार कोण आहे? छोटे व्यवसाय करणाऱ्या आमच्या या महिला भगिनींनी लोन्स घेतलेत बँकेत, सोसायटीतून लोन घेतले, कसं आता ते पैसे भरणार? ते जप्ती येईल त्या महिलांवर, त्या सगळ्या कामावर. कोण आहे याला जबाबदार?
याला पालकमंत्री जबाबदार आहेत का आणि पालकमंत्र्यांची बदनामी करावी अशी मागणी आहे.
महाराष्ट्राचं सरकार आणि पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन जे जे आहे त्याच्यात त्यांची ही सगळी नैतिक जबाबदारी आहे. आणि मी आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की पुण्याकडे कोणीतरी लक्ष दिलं पाहिजे प्रशासनातून, कारण का पुण्याला आता मदतीची गरज आहे. कारण हे सातत्याने पुण्यातच होतंय, रोजच्या हेडलाईनमध्ये पुणंच कसं असतं. आणि आज आमच्या ताई आलेल्या आहेत तिथे, त्या दहा दिवसापूर्वी कुठे गेल्या? नीताताई कुठे गेल्या?
मागे आहेत, बोलवा त्यांना. त्यांनी दहा दिवसापूर्वी तीन चार वेळा त्या पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनला भेटलेल्या आहेत. त्यांची जमीन ही घेतली गेलेली आहे. नीता ते कुठे गेल्या?
मागे.
जमीन घेतली गेली त्यांच्याकडून. त्यांनी कित्येक वेळा पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनला न्याय मागितलाय. आता त्यांनी मला शब्द दिलाय की एक तासाच्या आत ते आम्हाला माहिती देतील. आता बघूया काय होतं.
नाही, पण सातत्याने पुणे शहराचंच नाव गुन्हेगारी असेल किंवा मग अ, पावसाळ्यातले अ, असे सगळे प्रश्न असेल, पालकमंत्री कुठेही दिसत नाहीयेत. आता निवडणुका सुद्धा संपल्या तरी सुद्धा अजितदादा
एकही त्यांनी पाहणी दौरा केला नाही.
मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही प्रशासनाला विचारला तर जास्त योग्य राहील.
नाही, ज्या पद्धतीने ज्या ज्या
पण दादांचं लक्ष नाही असं वाटतंय का तुम्हाला जिल्ह्याकडे, शहराकडे?
तुम्हाला हे सगळे प्रश्न प्रशासनाला विचारावे लागतील.
As far as Pune
no, Marathi खतम होने दो एक बार.
ताई, त्याच्यामध्ये जे सगळे टेंडर काढले जातात नाले सफाई किंवा पावसाळी गटारांची स्वच्छते, हे जवळपास चाळीस टक्के, पन्नास टक्के, पंचावन्न टक्के एवढे बिलं जातात आणि ह्याच्यावर कुठलंही नियंत्रण ठेवलं जात नाही. तर आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त पूर्णपणे नवीन आहेत, त्यांना खोटी माहिती दिली दिली जाते की एकशे तेवीस मार्ग आम्ही स्वच्छ केलेले आहेत, पण शहरातल्या बहुतांश पावसाळी लाईनचे चेंबर स्वच्छ झालेले नाहीये, जशा तशी माती तिथंच आहे. नाल्यांमध्ये गाद्या सापडतात, ड्रम सापडतोय आणि हे म्हणतात की नाले सफाई ऐंशी नव्वद टक्के झाली. ह्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही, याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
त्याच्यानंतर कचरा पण कुठे दिसत नाही
हे पैसे जातात कुठे? आम टॅक्स आम्ही भरतो, प्रत्येक नागरिक टॅक्स भरतो आणि मग त्या टॅक्सचं पुढे काय होतंय?
कचरा कुठे
पैसे जातात कुठे? हाच तर प्रश्न आम्ही पहिल्या दिवसापासून विचारतोय. हे हक्काचं पुणेकरांनी टॅक्स भरल्यावर एक त्यांना काहीतरी सर्व्हिस मिळाली पाहिजे. का अनेक ठिकाणी पाणी पोचत नाही, पाणी पोचलं तर ते त्यांच्या डायरेक्ट घरातच जातं. आणि सगळ्या इलिगल गोष्टी, कात्रज चौकाचं मी उदाहरण देते तुम्हाला, त्याची पण आता आम्ही विनंती केली आहे. कात्रज चौकामध्ये रोज ट्रॅफिक असतो, एन्क्रोचमेंट काढा तिथलं सगळं, का काढलं जात नाहीये? अशी अनेक उदाहरणं मी तुम्हाला पुणे शहरातली सांगू शकते.
काही ज्या ज्या भूमिगत गटारातून किंवा नाल्यांमधून पाणी वाहून जायला पाहिजे त्या गटारामध्ये आता ब्रिज बोर्डनं काढलेला व्हिडिओ आहे अक्षरशः, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या केबल्स अनधिकृत टाकलेल्या आहेत. म्हणजे पुणे शहरातल्या ज्या काही इलिगल वेगवेगळे कनेक्शन्स आहेत हे कुणाच्या आशीर्वादानं होतं हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला का? आणि ज्या
अर्थातच आम्ही सगळे व्हिडिओ त्यांना दाखवले, पाठवले, ट्विट पण केले.
आणि दुसरा प्रश्न, जेएम रोडला पाणी कधी साठत नाही, त्याच्या खाली डक्ट सिस्टीम केली आहे, तशी सिस्टीम मग बाकी पुणे शहरात का नाही केली?
नाही पण
हाच तर प्रश्न कॉर्पोरेशनला विचारला पाहिजे ना, हेच तर विचारायला आम्ही आलोय. कारण का आज पुण्याकडे कुणा प्रशासनात जे आहे त्यांचं कुणाचंही लक्ष नाही. मी सकाळी म्हणले की हिंजवडीमधल्या पस्तीस ते चाळीस कंपनीज बाहेर जातात, याच्यासाठी काय केलं या सरकारने? पवार साहेब आता उतरले त्याच्यामध्ये.
आणि मागच्या वर्षी एक खड्डा दाखवा आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला पाच हजार रुपयाचा दंड असं केलं होतं. या वर्षी तशी वेळ येऊ शकणार आहे का पुण्याला?
खा आता फ्लडिंगच आहे, कुठेही दंडच दंड आहे. मग एक खड्डा नाही, खड्डेच खड्डे.
काही भ्रष्टाचार
सगळे कॉन्ट्रॅक्टर
ताई, तुम्ही आता उद्योग संदर्भ ताई तुम्ही आता उद्योगाबद्दल बोलला.
भ्रष्टाचारचा पण संशय आहे तुम्हाला या?
आता उदय सामंत असं म्हणाले की एक मोठा नरेटिव्ह सेट हा विरोधकांकडून केला जातोय, कोणत्याही केलेले नाही. हिंजवडीमधले जे उद्योग आहेत ते पुणे जिल्ह्यातच शिफ्ट झालेले आहेत. विनाकारण तुम्ही इथं खोटी अफवा आहे ती पसरवत आहे. पवार साहेबांनी सुप्रिया सांगितलं की तुमचे जे राजकीय नेते आहेत त्यांना सांगा उद्योगांसंदर्भात पुढे यायचं, असंही ते म्हणालेले आहे.
Data speaks for itself. फॉक्सकॉनचा data माझा आहे का चॅनलचा आहे की नाही? हा काय माझा क्रिएटेड डेटा नाही आहे. फॉक्सकॉनची कंपनी गेली की नाही? आणि हे माझ्याकडे आहे, सगळा डेटा आहे, मी तुम्हाला डेटा शेअर करेन.
ते म्हणतात खोटा नरेटिव्ह सेट करतात.
नॅरेटिव्ह सेट कसं करू शकता? असं सेट होईल का? असं खोटं, एक तर आम्ही रामकृष्ण हरिवाले, आम्ही खोटं, मी तर खोटं बोलतच नाही. मी माझं खुलं चॅलेंज आहे कोणालाही. Supriya Sule की सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी है. मी म्हणत नाही, दिल्लीचे भारतीय जनता पक्ष म्हणत, ऑन रेकॉर्ड.
ताई, मनोज जरांगे परत एकदा उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची तब्येत खालावल्याची माहिती समजते.
आयुक्तांना भेटलो, काय काय सूचना दिल्या साधारण?
मला हे असंवेदनशील महाराष्ट्राचं सरकार आहे. या राज्यातला एक नागरिक न्याय मागतोय, त्यांची नैतिक जबाबदारी नाही आहे त्यांच्याशी जाऊन बोलणं, त्यांना विनंती करणं. हे घरं फोडणं, इलेक्शन आणि ice, income tax, C B I आणि ईडी. आता तर म्हणतात आमचे दोनशे चाळीस, आता आम्ही तीनशे करणार आहे. आता कुठून हा साठचा नंबर आलाय मला माहिती नाही. मग परत income tax, C B I, E D, घरं फोडा, पक्ष फोडा, दुसरा कसा नंबर वाढणार एक. आणि ती तोडफोड करण्यापेक्षा पुण्याकडे थोडं लक्ष दिलं, हिंजवडीकडे थोडं लक्ष. दुधाचा भाव पडलाय ग्रामीण भागात आणि शहरामध्ये वाढलाय, कांद्याचा भाव, ह्याच्याकडे कधी लक्ष देणार आहे सरकार?
काही राज्य सरकार स्मार्ट मीटर आता बसवणार आहे. जवळपास दोन कोटी घरांमध्ये हे स्मार्ट मीटर बसवले जातील. नागरिकांचा याला विरोध होताना पाहायला मिळतोय, तर आपल्या पक्षाची काय भूमिका आहे?
नाही नाही, एक तर आम्हाला प्रपोजल तर समजलं पाहिजे एक. आणि स्मार्ट सिटीचं काय झालं तुम्ही डोळ्यांनी भोगताय, नुसते बघत नाही आहात. आता स्मार्ट काय Smart मीटरचा आता प्रपोजल आम्ही अनेक लोकांची मध्ये प्रचंड अस्वस्थता आहे त्याच्यात, त्याच्यामुळे कुठलाही बदल करताना रेटू नये अशी आमची विनम्र विनंती आहे सरकारला.
Smart meter.
ताई, काल तुम्ही केंद्रीय मंत्री जे झाले पुण्याचे कालच, त्यांना एक सल्ला दिला होता की पुणेकरांना फायदा व्हायला पाहिजे, ठेकेदारांना नको. तीच तो सल्ला त्यांच्या जिवारी लागला असं दिसतंय, कारण की त्यांनी एक फेसबुक पोस्ट केली आहे आणि तुम्हाला उद्देशून असं लिहिलंय त्याच्यात की जन्मताच ज्यांच्या तोंडात सोन्याचा चमचा होता त्यांनी तरी आम्हाला असं सांगू नये.
अरे इतना तो हक बनता है यार लोकशाही में, तो त्यांचा अधिकार आहे एक लोकशाहीमध्ये.
पण त्यांच्याकडून काही अपेक्षा पुण्यासाठी निश्चितपणे
माझ्या तर खूपच अपेक्षा आहेत. माझ्या अपेक्षा महाराष्ट्र सरकारनी विनय आमचा सगळा भंग केलाच आहे आणि केंद्र सरकारनी पाच वर्ष नाहीच ना काही केलं. आम्ही कुणाकडून अपेक्षा करायच्या? स्मार्ट सिटीसाठी आम्ही आग्रह केला होता की पिंपरी चिंचवड पण घ्या. दहा वर्षात काय स्मार्ट झालं? आपल्या शहराचं उलट आणखीन आपलं खराबच झालं शहर. जे बाई दुर्दैव आहे की ज्या जे आज सत्तेमध्ये आहेत आणि खूप मोठे मोठे आपल्याला प्रॉमिसेस करतात, ऑल प्रॉमिसेस ब्रोकन.
आज पवार साहेब बारामतीमध्ये आहेत. पवार साहेब बारामतीमध्ये आहेत.
तर अनेक कार्यकर्ते असे म्हणतात की आता बारामतीचा दादा बदलायला पाहिजे. युगेंद्र पवार यांना तिथं संधी द्यावी, अशा पद्धतीची मागणी आहे ती तुम्ही कार्यकर्ते भरून बाहेर
मला माहिती नाही याची. मी तू मी सकाळपासून या याच दौऱ्यामध्ये, त्याच्यामुळे पवार साहेबांना कोण भेटतं याची मला खरंच माहिती.
ताई, काल अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून ठराव मांडलाय की सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर घ्यावं आणि त्यांना मंत्रिपद द्यावं.
पवार गटाने पण काल सुनेत्रा
अ, तुम्ही कसं पाहता या ठरावाकडे?
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे ना. त्यांनी राज्यसभा कुणाला द्यावी आणि मंत्रीपद कुणाला द्यावं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न.
ताई काल ताई कालपासून एक सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतो, मेट्रो स्टेशन आहे, त्याच्या सगळ्या खिडकींना होल आलेले दिसते.
तुम्हाला चांगलं वाटेल?
तर ते कामाविषयी काय वाटतं?
लिफ्ट मधलं पण पाणी गळतंय.
घाई घाईमध्ये टार्गेट्स करण्यासाठी लोकांना वेठीस धरण्याचं पाप हे दुर्दैवाने सातत्याने या सरकारकडून होत आहे. हे अतिशय चिंताजनक.
कामाविषयी काय वाटतं तिथे दुर्घटना?
त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे ना. तुम्ही बघताय काल दौंडमध्ये काय झालं. दौंडमध्ये एक ब्रिज, नशीब आहे की ते इनकम्प्लीट होता आणि तो आत्ताच पडला. त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. मी कलेक्टरांना पत्र लिहिलंय. म्हणजे जे काम चालू आहे त्यातलाच एक ब्रिज पडून गेला, असं कसं होतं? ह्याची इन्क्वायरी व्हायला नको. आपण सगळे टॅक्स भरतो, त्या पैशातून हे विकास करतात ना. मग प्रत्येक विकासामध्ये असंच घोळ आणि एंडलेस आहे. असं नाही की एखादी घटना आहे. हे म्हणजे it's a string of issues. सातत्याने या कामामध्ये प्रॉब्लेम्स आहेत.
आज साधारण पाहणी केली, त्याचा काही अल्टिमेटम दिलाय तुम्ही?
आम्ही त्यांना विनंती केली आहे की आठ दिवसामध्ये आम्हाला याचं सगळंच माहिती काढून सुधारणा दाखवा. आमची काय मदत हवी असेल तर एक नागरिक म्हणून, पुणेकर म्हणून आम्ही सरकारबरोबर ही काम करायला तयार आहे. कारण का प्रत्येक गोष्ट राजकीय नसते. आपले लोक भरडले जात आहेत, तर आमची ही सहकार्याची भूमिका राहील. पण या सर यांनी काहीतरी हालचाल तरी केली पाहिजे ना.
ताई, कात्रज रोडला परवाच्या पावसात एक
हो, आम्ही मा
आणि पुन्हा पावसाचाच दोष असं म्हटलं जात आहे, त्याच्यावर काय ऍक्शन होणार?
नाही, आम्ही त्याची इन्क्वायरी त्यांना करायला सांगितली आणि त्या कुटुंबालाही न्याय मिळाला पाहिजे. मला पी एम सी कमिशनर म्हणाले की आठ दिवसात त्याचा जो काही रिपोर्ट येईल तो ते माझ्यावर शेअर कर.
आणि आठ दिवसात जर पालिकेने केलं तर?
नुकतीच आता तयार झालेली ताई.
आंदोलन
ताई आता नुक
आणि एकवीस तारखेला आम्ही परत इथे बसणार आहे. आणि जर आठ दहा दिवसात असाच कार्य जर ह्यांचं सगळ्यांचं दिसलं तर आम्ही मग रस्त्यावर उतरून आंदोलन करणार.
काही बारामतीचा दादा बदलणार आहे का?
ताई आता नुकतीच मेट्रो तयार.
पवार साहेबांकडे काही बारामतीचा विनंती अशी मागणी केली आहे की युगेंद्र पवारांना तुम्ही ताकद द्या, आम्हाला बारामतीचा दादा आता बदलायचा आहे.
मला खरंच याची माहिती मला याची खरंच माहिती नाही. आदरणीय पवार साहेब बारामतीत आहे, तुम्ही तुमचा जो तिथला रिपोर्टर असेल त्याला सांगा, त्यांना विचारायला. Are we done with English? मराठीचं झालं का?
चलो चलो, दो बज गया.
As far as Pune is concerned, you just mentioned that the way crime rates are increasing in Pune, it seems that uh, Pune has become crime capital now. Uh, Pune Porsche case is uh, something that was highlighted uh, way before elections, and now no one is talking about it.
No, I have not given up on it.
Uh, M L As,
And nor is Mister Dhangekar.
uh, Mister Sunil Tingre, the M L A of Ajit Pawar, is uh, still missing. No one has issued summon from police, uh, Pune police. In fact, he is not reachable. His role, his role is under scanner the investigation.
त्यांचे दोन झाले. म्हणलं
His role is under the scanner of investigation. Despite that, Pune police is not taking action, neither issuing a single notice or a summon against Tingre. Do you think that this is indeed promoting crime in Pune city by saving a public representative who was in fact involved in the crime?
Well, well, I was not aware that he was missing or any such thing has happened. I commit to the parents of those two young people who came to Pune to be aspirational Indians to make a life and were following rules. So any injustice being done to them, I will personally also speak to Mister Dhangekar because he himself has been following up a lot. I will work with him together to make sure those two innocent people get what they deserve, which is justice, and their family gets justice.
But seems that Mister Ajit Pawar is saving his M L A. The M L A's role is very much transparent here, but no one is talking about Sunil Tingre.
No, I after you have raised this issue to me for the first time, I commit to you that I will personally follow up. Give me a few days. I will also speak to Mister Dhangekar, who himself has been really leading from the front for this issue. I will speak to you and we will get back to you.
दोघा
It's my
नाही, पण सुनील Tingre
जणांना अटक केली,
commitment to you.
नाही, हे प्रकरण घडल्यापासून सुनील टिंगरे कुठेही समोर येत नाहीयेत.
त्याच्यातले दोघं जण त्यांचे कार्यकर्ते असल्याचं
माधुरी मानेमध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये गुडघाभर पाणी आहे पावसामुळे. असं असताना लोकप्रतिनिधी म्हणून ते कुठेच दिसत नाहीये.
ते त्यांच्या पक्षाच्या मीटिंगला नव्हते का?
नव्हते, दोनदा त्यांच्या पक्षाच्या मिटिंगला नव्हते. पुण्याच्या या सगळ्या गंभीर प्रश्नावर सुद्धा ते दिसत नाहीये, म्हणून ते मिसिंग आहेत का, असा एक प्रश्न आहे.
मला खरंच याची माहिती नाही.
आणि दोघं जण जे अटक केली.
Apart from this, apart from this, India witnessed a major terror attack uh, in Raisi.
मी माहिती काढून कळवीन आपल्याला. मला माहिती आहे, मी बोलते आणि माहिती काढून.
Uh, now again, there's uh, you know talks regarding on one end the Pakistan is doing terrorism, on the another hand we are having cricket matches with uh, Pakistan. Do you need that? Uh, do you think that there should uh, be a cease of uh, uh, you know sports between India and Pakistan?
Well, I think first when Parliament starts, we will ask for the government to make a, a statement, an official statement from the government of India on what has really happened in the Jammu attack. It was very, very painful for all of us to see that one side, the Honorable Prime Minister was taking his oath and innocent Indians were getting killed by a terror attack. It was very, very sad, the entire issue, and we are committed to following up and Not only besides the Jammu issue, even the Manipur issue is very, very alarming. Manipur is one issue which we have raised hundreds of times in Parliament, and I take the opportunity to thank Mister Bhagwat for being very sensitive and raising it in one of his meetings as well. Because Manipur, people of Manipur are Indians like all of us. They are, they are us, they are one of us. And the injustice that has been done to them in the last one year is extraordinarily painful and unfortunate. And I see how insensitive government of India has been towards that entire attacks on the Mani, proud Manipuris who are fighting for a cause.
Ma'am, Supreme Court has issued a notice to N T A and uh, you know uh, NEET scam. Uh, what is your take on that?
No, no, NEET is something which is a disaster. I've, we've been actually talking about all these entrance exams were very well addressed when governments were doing it. It's very surprising that since they've been outsourced, they have completely lost its sheen. Even the Talati exams in Maharashtra, you see how much corruption allegations were made, and the same thing has happened here. You'll be surprised, a lot of parents met me in Pune and Ahmad, uh, in Ahilyanagar yesterday, and they were all reiterating the same pain that our children give board exams, after that, that they give the NEET exam, and so much injustice. Children's careers are at stake. And the marking, there is one, see, uh, one, uh, I think one of these states, one village, one place, about sixty, seventy children have got similar marks. How sixty-seven children have got some seven hundred and twenty or something.
Sixty seven
And last year's uh, batch, I think the follow-up was, uh, the chil- most kids had got about six hundred, six fifty to seven hundred marks. This time the whole range has gone up. So clearly the NEET exam, children have lost out on it, and we are making our children suffer, and the government of India is fully responsible for making sure our children are getting hurt. This is, I condemn all these behaviors.
There are there are there are voices to ban NEET exams.
Well, government, I said that yesterday, that how many exams are our children going to give?
Yes.
How many competitive exams? We are looking for children who study as well and have all, they, they must be in sports, they must enjoy life, but they are just bogged down with these competitive exams also, which there are probably some corruption in it. I have no idea how this is happening. And I thank the honorable courts who have requested to set up an S I T for this. We are ang- very anxiously waiting for the replies.
Banning of NEET, are you able to ban?
Well, go- governments need to sit. The H R D Mantralaya should get its act together and find out what is the way forward.
हा घोटाळा फक्त रिझल्टचाच नाहीये.
Madam Sule, since uh,
जेव्हा फॉर्म भरण्यात आले तेव्हा अ, ज्या मुलांचे वडिलांचे आणि त्यांच्या आईबाबांचे नावं पण नाही आहेत त्या फॉर्ममध्ये आणि रिझल्ट जेव्हा आला तेव्हा एकाच नावाने त्या मुलाचा रिझल्ट आला.
नाही नाही याच्यात पूर्णपणे का- म्हणजे हा टेक्निकल घोळ आहे का दुसरं काय, याची पारदर्शक इन्क्वायरी झाली पाहिजे.
कारण विदाऊट आई बाबांचं नाव फॉर्म सबमिटच होत नाही.
नाही नाही there it's a mess. याच्यात भरडला जातोय सर्वसामान्य माणूस आणि त्यांचे पालक आणि सगळी जबाबदारी आणि चूक ही केंद्र सरकारची आहे.
Madam, uh, since uh, uh, the result day is out, and in fact, uh, India Alliance had performed very well, there are a lot of talks now uh, in Maharashtra specifically, the kind of result we got in Maharashtra. It seems that, uh, you know, uh, the M P, the M Ps and M L As who were there with, uh, the, uh, with Ajit Pawar camp or with Eknath Shinde camp, it seems that they are in touch with you all, or is it just a rumor?
No comment.
Would you welcome your previous M L As or your previous partners?
Well, I think that would be an internal issue of uh, the N C P, which would be discussed within the four walls of the party. We will have to take views of everybody. One single person won't take that decision.
Because,
We will have to respect all our cadre and workers who have fought during this extraordinarily challenging time.
Won't you welcome your former colleagues?
Well, I it's uh, see, if they want to come home to see me for a cup of tea or in my office, everybody is welcome.
पण त्यांचे पत्र वगैरे आले तुम्हाला?
ma'am,
But when when all when it's a professional issue, I think we will have to take the entire cadre, the team into confidence, and it will be a unanimous decision. We will not take an individual decision.
महाविकास आघाडीचा अखेरपर्यंत ma'am, leader of opposition said,
Ajit Pawar yesterday, uh, Ajit Pawar, while addressing, addressing his party workers, he was bit, he was sounding a bit emotional. He was remembering how, uh, Mister Pawar, you know, uh, put, uh, his efforts to come up with this very party. All of a sudden, this kind of an, uh, change, someone who was making fun of Rohit Pawar, start, uh, you know, uh, was seen emotional talking about Sharad Pawar.
I have no idea. I have not seen the video, so I cannot be able, unfortunately, won't be able to comment on.
Ma'am, uh, leader of opposition had said that uh, uh, some M L As from uh, Ajit Pawar group and uh, C M Shinde group is in touch with uh, uh, Congress. Uh, anything happening on that? Because he's claiming a forty M L As are in touch with uh, uh, Congress.
I think you all all must be very hungry, so let's all have lunch.
चलो, thank you.
Thank you.